कामती येथे 5 कोटी 30 लाख रुपयांच्या कामाचा शुभारंभ भाजपा सातारा लोकसभा संयोजक सुनील काटकर यांच्या हस्ते झाले भूमिपूजन. कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती. कराड तालुक्यातील कामती येथे ग्रामपंचायत ज्योतिबा मंदिर रस्ता काँक्रिटीकरण आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा क्रमांक 2मधून सुर्ली कामती पाचुंद जिल्हा हद्द रस्ता यांचे भूमिपूजन सातारा भाजपा लोकसभा संयोजक सुनील काटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सातारा भाजपा लोकसभा समन्वयक रामकृष्ण वेताळ, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत मदने, कराड तालुका अध्यक्ष शंकरराव शेजवळ, माजी जिल्हा परिषद सदस्य समृद्धी जाधव, युवा नेते कुलदीप क्षीरसागर, शिवराज पाटील यांची उपस्थिती होती. जिल्हा हद्द रस्त्यासाठी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या विशेष प्रयत्नातून 5 कोटी 38 लाख रुपये मंजूर झाले होते. त्याचबरोबर ग्रामपंचायत ते ज्योतिबा मंदिर या रस्त्यासाठी काँक्रिटीकरण करण्यासाठी 7 लक्ष रुपये मंजूर झाले होते. या दोन्ही कामांचा शुभारंभ कामती येथे करण्यात आला. यावेळी कामतीचे सरपंच प्रकाश खंडागळे, उपसरपंच वैशाली मदने, भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष प्रशांत भोसले, किसान मोर्चा लोकसभा समन्वयक सूर्यकांत पडवळ, नवीन जगदाळे, बाळासो पोळ, सुभाष जाधव, जिल्हा सचिव दीपालीताई खोत, सरचिटणीस जितेंद्र मोरे, ग्रामपंचायत सदस्य पूजा साळुंके, अनिल पोळ, जयसिंग डांगे, शरद चव्हाण, सोसायटीचे chairman Khandagale, vice chairman Ramchandra Chavan, Namdev Khandagale यांच्यासह कामतीचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामभाऊ खंडाळे यांनी आभार मानले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.